स्वर्गीय संतोषरावजी सुरपाम स्मृतिप्रित्यर्थ गोंडवाना कला व क्रीडा मंडळ पांढुर्णा, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा द्वारा आयोजित भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले आहे. एक दिवसीय कबड्डीचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी आपला प्रवेश निश्चित करावा. पांढुर्णा या ठिकाणी दिनांक 28/1/2025. वजन आहे 55 किलो. Repeat repeat. आता जर पॉईंट आणला असता तर गोल्या निंबाळकर 501चं पारितोषिक होतं. मॅटिन वर्सेस माती चालू आहे वाटते. सागरदा भल्ला प्लेअर आहे वाटते. स्वर्गीय संतोषरावजी सुरपाम स्मृती प्रित्यर्थ भव्य एक दिवसीय कबड्डीचे सामने 28/1/25ला आयोजित केले आहे. लयडा म्हटला तरी टीम घेऊन जाता मग. आता होणारा सामना शिवशक्ती वर्सेस मालिकवाडा. सजा से पहले मिलती माफी, समझदार को इशारा काफी. हा मेरी जान. सागर भाऊ रामटेके यांनी डीजे पासून संन्यास घेतला आहे आणि कबड्डीत प्रवेश केला आहे. आणि उद्या त्यांची पत्रकार परिषद आहे. पत्रकार परिषद पास आली. आणि यानंतर मुद्दा चांगला बोलणं. आता ताज्यात करणमध्ये नॅशनल झालेले मंदार देशमुख. सागर भाऊ रामटेके.
थांब रे, थांब रे.
हा, यांना जर 11 नंबरचा प्लेअर कौशलभाई जामोदकर यांनी जर पॉईंट आणला, बोनस प्लस पॉईंट आणला, 5 आहे काय एक जण सर्वात कमी वयाचा खेळाडू. होणारा सामना कोणता आहे? हा, आता करणामध्ये कलरकोड झालेले नॅशनलचे प्लेयर मंदार.
मस्त मॅच चालू आहे वाटते. आणि मेतकर, छोटा मेतकर आणि आपल्या इथं युट्यूबर्स आलेले आहे. खूप छान असं कबड्डीचं प्रदर्शन.
आपल्या घरी, मा घरी पहिले काय नाही.
कुत्री होईन, कुत्रं होईन ते, कुत्री नाही होईन.
बाबा होईन तिचे. बाबा नाही. हे बाबा आहे का? हो, चालू हे त्याच्या
कमाले तुम्ही हात लावल्यावर कमाल धावत.
हो, धावत.
त्याच्या होणार आहे ते.
त्याला वाटलं काय करतो की काय नाही.
अरे अब्बास चांद अलग ही नाम. चांद भाई 2 नंबर आष्टी शहीद तानाजीचा प्लेअर. आणि वडा जम्पर.
नाही, नाही, नाही.
नाही, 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 नाही. आणि आलेल्या टीमने आपला प्रवेश निश्चित करून घ्यावा व जेवणाची पास घेऊन जावी. कसं आहे, जेवण खतरा आहे. जेवणाचं लोकेशन ग्रुप नाही आहे, सांगत नाही, सारे जण जायचे होय. लावणार आहे जेवण, फक्त लॉन नाही सांगत कोणता आहे का. नाही, तुला जेवायला नेलं असतं. स्टंटमॅन जय आला रे, कुठून आला उद्या? हा, जयच्या घरी न्यायला त्याला गाडी गेली होती तेजस मुकरदमची, त्याला गाडीवर बसून आणलं. बस रे जय, बस रे जय. जय. 9 नंबरचा प्लेअर सागर. आणि आजनगावमध्ये झालेला सामन्यात आणि आयसर घेऊन ते आजनगावला गेले होते सामना खेळण्यासाठी. सागर भाऊ रामटेके घेऊन आले, सागर रामटेके. अशा खूप साऱ्या अशा मॅचेस त्यांच्या आहे, सांगण्यासारख्या आहे. मनीष भाई आडे.